श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे चैत्र नवरात्र आणि यातील 4 दिवस हे जवळपास झालेले आहेत. उद्या आहे 5वा दिवस, म्हणजे उद्या आहे पंचमी तिथी. तर आपल्याला उद्यासुद्धा पंचमी तिथीला तुळशी मातेला काही वस्तू अर्पण करायची आहे, तुळशीमध्ये एक वस्तू ठेवायची आहे. याचा एक इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. तर या चैत्र नवरात्रीमध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते. कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण या सेवा करायच्या आहेत. आता फक्त आपण नवरात्रीमध्येच ही सेवा करावी का, तर असं नाही. तुम्हाला दररोजच तुमच्या कुलदेवीची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. कारण बघा, तुम्ही इतर देवतांची कितीही पूजा केली, उपासना केली आणि जर तुम्ही कुलदेवीचं काहीच केलं नाही, कुलदेवीची तुम्ही पूजा करत नसाल किंवा कुलदेवीचा फोटो, मूर्ती जर तुमच्या घरात नसेल तर तुम्ही कितीही देवदेव केले तरी त्याचा काहीही उपयोग नाही. आपल्या घराण्यासाठी, आपल्या कुळाचे रक्षण करण्यासाठी कुलदेवी जी आहे तर तिचा आशीर्वाद आपल्यावरती असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर कुलदेवी आपल्यावरती नाराज असेल, तिचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झालेला नसेल तर मग आपल्या घरामध्ये वादविवाद, कलह या गोष्टी वाढीस लागतात. घरातील मुलांचे आजारपण वाढते, तसेच मुलांची प्रगती होत नाही, त्यांना सतत अडचणींचा सामना करावा लागतो, आपल्या घराची प्रगती होत नाही, विवाह व्हायला सुद्धा अडचणी निर्माण होतात, पितृदोष वाढतात, तसेच इतर काही दोष आहेत तर ते आपल्या घराला लागत असतात. आणि कुलदेवी जी आहे तर तीच जर नाराज असेल तर आपल्या घराची भरभराट होत नाही, घरामध्ये सतत काही ना काही अडचणी ज्या आहेत तर त्या येतच असतात आणि म्हणूनच आपल्याला कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायची आहे. एक वेळ तुम्ही इतर देवदेवतांचं नाही केलं तरी चालेल, परंतु कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा मात्र आपल्याला करायची आहे. कुलदैवत जे आहे तर ते वेगळं असतं आणि कुलदेवी ही वेगळी असते. तर बघा, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहायचं आहे की आपल्याला एके ठिकाणी एक वस्तू बांधायची आहे जी आपण कुलदेवीच्या नावाने बांधणार आहोत आणि यासोबतच कुलदेवीच्या 2 सेवा ज्या आपण या चैत्र नवरात्रीमध्ये आवर्जून कराव्यात, तर हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपण या चैत्र नवरात्रीमध्ये काय करायचं आहे तर आपल्याला दररोज आपल्या कुलदेवीला अभिषेक करायचा आहे. शक्य असेल तर पंचामृताने अभिषेक करा आणि जर शक्य नसेल तर तुम्हाला दररोज स्वच्छ पाण्याने का होईना परंतु अभिषेक करायचा आहे. आणि तुम्हाला दररोज म्हणजे फक्त चैत्र नवरात्रीमध्येच नाही तर तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या जीवनामध्ये दररोज तुमची जी कुलदेवी आहे तर तिचा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. आता तुमच्या मागे खूप धावपळ असेल तर तुम्हाला 108 वेळेला जमणारच नसेल तर किमान 11 वेळेला तरी, परंतु दररोज आपल्याला कुलदेवीचा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे, म्हणजे आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहते.
यानंतर आपल्याला कुलदेवीची दररोज पूजासुद्धा करायची आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला कुलदेवीला अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे आणि हा अभिषेक दररोज तुम्ही करू शकता. आणि इतर वेळेला तुम्ही आठवड्यातून एकदा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे तर या दिवशी तुम्ही कुलदेवीला अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर रामनवमी जी आहे तर ही आहे नवमीची तिथी आणि त्याचा आदला दिवस म्हणजे अष्टमीची तिथी. तर अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही तुमच्या कुलदेवीला कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे काय करायचं आहे तर कुंकू जे घ्यायचं तर ते आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर तिच्या चरणापासून मस्तकापर्यंत तिला कुंकू व्हायचं आहे. कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे तर ते आपण एका डबीमध्ये भरून ठेवतो आणि जेव्हा आपण महत्त्वाच्या कामाला जातो तर कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून ते आपण कपाळावरती लावायचे आहे. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन सेवा जी आहे तर ती सुद्धा कुलदेवीची अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यामुळे या नवरात्रीमध्ये तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. उद्या पंचमीला जरी तुम्ही कुंकुमार्चन केले तरी सुद्धा चालेल. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता कुलदेवीची आपण ओटी कशी भरायची याचा एक इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तरीसुद्धा मी थोडक्यात सांगते. आणि यानंतर आपल्याला कुलदेवीची जी एक गोष्ट बांधून ठेवायची आहे तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. कुलदेवीची ओटी आपल्याला खणा नारळाने भरायची आहे. यासाठी साडी घ्यायची आहे. साडी कॉटनची आणि नऊवारीच असावी. हिरव्या किंवा लाल रंगाची साडी तुम्ही घेऊ शकता. त्यावरती आपल्याला ब्लाऊज पीस किंवा खण ठेवायचा आहे, नारळ, त्यानंतर गहू किंवा तांदूळ, खोबऱ्याची वाटी तुम्ही ठेवू शकता. यानंतर एक खारीक, एक खोबऱ्याचा तुकडा, एक वेलची, एक बदाम, एक सुपारी, तर असं साहित्य ठेवायचं आहे. सौभाग्यवान ठेवायचं आहे. मग यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या ठेवू शकता, टिकलीचं पॉकेट, नेल पेंट, मेहंदी कोन, 16 शृंगारांपैकी कोणतंही एक साहित्य आणि शक्य असेल तर तुम्ही 16 शृंगाराच्या 16चे 16 वस्तूसुद्धा ठेवू शकता. यानंतर आवर्जून दक्षिणा ठेवायची आहे. 11 रुपये, 51, 101, 501, तर असे तुम्ही यथाशक्ती या ओटीमध्ये ठेवायचे आहेत. गजरा किंवा वेणी ठेवायची आहे, 1 किंवा 5 फळे ठेवायची आहेत आणि या ओटीवरती आवर्जून आपल्याला विडा, ज्याला आपण तांबूल म्हणतो, तर हे सुद्धा ठेवायचं आहे, कारण तांबूलशिवाय ओटी अपूर्ण असते आणि आपण या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर कुलदेवीच्या स्थानावरती जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच कुलदेवीची ओटी भरावी आणि यानंतर हे ओटीचं साहित्य तुम्ही एखाद्या सौभाग्यवतीला देऊ शकता किंवा घरामध्ये जे साहित्य आहे तर ते वापरू शकता आणि साडी जी आहे तर ती तशीच ठेवून जेव्हा तुम्ही कुलदेवीच्या स्थानावरती जाल तर त्यावेळेला ही साडी नेऊन कुलदेवीला अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीची ओटी या नवरात्रीमध्ये जर भरली तरीसुद्धा कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होत असते. शारदीय नवरात्र जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच महत्त्वाची चैत्र नवरात्रसुद्धा असते. तर तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या या सेवा करू शकता.
परंतु तुम्हाला जर कुलदेवीच्या स्थानावरती जाणे शक्य झाले नाही, म्हणजे जर तुम्हाला या नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या स्थानावरती जायला जमले, कुलदेवीचं स्थान जवळ असेल तर आवर्जून जाऊन एकदा कुलदेवीचे दर्शन घेऊन या. कारण आपण कुलदेवीचे दर्शन वर्षातून एकदा तरी तिच्या स्थानावरती जाऊन करावे. परंतु तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर घरामध्येच एक वस्तू बांधून ठेवायची आहे. एक हिरवं कापड घ्यायचं आहे. कापड नवीन, स्वच्छ आणि कॉटनचंच असावं आणि यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ आणि 10 रुपये किंवा 11 रुपये किंवा अगदी 1 रुपया बांधून ठेवायचा आहे. आणि ही गाठ बांधायची, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आणि तिला तुमची इच्छा बोलून दाखवायची आणि तिला तुम्हाला सांगायचं आहे की तुझ्या स्थानावरती येण्याचा योग हा लवकर आण आणि मला तुला भेटायला यायचं आहे. आणि असं सांगून तुम्हाला हा जो बांधलेला भाग आहे तर तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवला तरी चालेल किंवा एका बाजूला कपाटामध्ये ठेवा, ज्या ठिकाणी तुमचा हात लागणार नाही. आणि जेव्हा कधी तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानी जाल त्यावेळेला आपल्याला हे जे आपण बांधलेले तांदूळ आहेत तर हे तांदूळ आणि त्यासोबतच आपण जे पैसे ठेवलेले आहेत त्यामध्ये एक्स्ट्रा पैसे घालून ही दक्षिणा कुलदेवीच्या स्थानावरती द्यायची आहे. आणि आपण जेव्हा कुलदेवीच्या स्थानावरती गेल्यानंतर तेथे शिदा देतो, म्हणजे डाळ, गूळ, तांदूळ असेल, पीठ असेल, मिरच्या असतील, तर हा जो शिदा देणार आहे तर त्या शिद्यामध्ये हे तांदूळ आपल्याला मिक्स करून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला घरामध्येच थोडेसे तांदूळ आणि एक नाणं किंवा 11 रुपये, 51 रुपये, तुम्हाला जेवढी इच्छा आहे तर तेवढे पैसे या तांदळांसोबत हिरव्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्हाला कुलदेवीच्या दर्शनाला आता सध्या जाणे शक्य नसेल तर मग असा भाग तुम्ही घरामध्ये बांधून ठेवू शकता. तर अशा प्रकारे या चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुलदेवीची केलेली सेवा कधीही वाया जात नाही आणि जर आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त झाला तर आपल्याला इतर काही गोष्टी करण्याची सुद्धा आवश्यकता भासणार.